रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
काम कुणी करायचं नाही, दुरुस्ती नका करू, काही नको, आणि त्याला परवानगी घेऊनच करावं लागतील. आणि त्याच्या मधल्या काळात हे तोडातोडीला कधी यायचं नाही. कुठे येऊन जावं तर तोडतं नाही करत असतं, जैसे ते युद्धबंदी असते ना, सिडकोची आपली आता युद्ध स्टेटस को पाळायचा आहे आणि त्या दृष्टीने आपण सर्वांनी नियम पाळावा. नाहीतर मग पुन्हा आम्ही आता जसं आलो ना, होतो आपला पनवेलला ना घरी, म्हणून आम्ही इथे ताबडतोब धावत पळत आलो. मला नऊ वाजता जय म्हात्रेचा फोन आला की शेठ असं असं झालेलं आहे. अरे बाबा माझं आंघोळ व्हायची अजून, म्हणजे आंघोळ आपण या. मी साडेदहा वाजता इथं हजर झालो. आता आम्ही ते तेव्हापासून रोखून धरलं आणि हे करून घेतलं. पण त्या ह्याच्या दृष्टीनं या पुढल्या कालावधीमध्ये ती पाडापाडीची पाळी त्यांच्यावर येऊ नये, आपण ती आणू नये आणि आपल्याला हा जो अधिकार तो मिळाला पाहिजे या दृष्टीनं सिडकोमध्ये किंवा गव्हर्नमेंटकडं एक बैठक होईल लवकरच. त्यानंतर पुढलं बघू. फक्त म्हणजे तहसीलदार नाही, प्रांत नाही, त्याच्यावरती तर ते इथं आलेत आणि खरोखर पाडापाडी करणारी माणसं आहेत ना,
या पुढे तुम्ही महत्वाचा. ए भरत, हा हा शिंगम त्यांचा इकडे.
पाडापाडी करणारी माणसं हा माणूस आहे. तर त्यांच्या समोर चर्चा झाली सर्व आणि त्या ह्याच्यातून ठरलंय की जे पंचवीस फेब्रुवारी बावीसच्या नंतरचं जे घर आहे त्याला ना तोडायचं ना ठेवायचं, तिथून निर्णय सिडकोकडे येईल त्यावेळेला बघायचं, पण नवीन बांधकाम करू नका, काय नका, आणि त्यांनी तोडायला यायचं नाही असं यांच्या ह्याच्याबरोबर त्यांच्या साहेबाच्या बेंगरी साहेबाच्या बरोबर सुद्धा झालेलं आहे. तर आता मशीन यांनी घेऊन जायचं आणि आपण घरी जायचं.
कारवाई
परत ती मिटिंग होऊन ठर काय ठरेल ते होईपर्यंत तुम्ही काय परत इकडं जायचं नाही.
कारवाई कुठंच नाही करायची आहे बघा.
हं? मान्य? चला चला मान्य, धन्यवाद.
मान्य आहे ना तुम्हाला? मान्य आहे ना? हो, मान्य आहे. साहेबांना बोललो, संपला विषय. साहेब सरकार आहे.
हा, यांना काय, याला, याला काय? नाही, नाही, चला. हे काय?